नमस्कार, मी कोमल. माझ्या यूट्यूब चॅनलवरतीच म्हणजेच Komal Recipe's या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी व्हेज आणि नॉनव्हेजसाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा हे सांगणार आहे. हा मसाला खूप दिवस टिकतो. चला तर बघूया हा मसाला कसा बनवायचा तो. इथे मी खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले. खोबरं छान लाल होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. हा मसाला खूप दिवस टिकतो. कुठल्याही भाजीला घातला तर खमंग असा वास सुटतो. खूप छान चव येते ह्या मसाल्याने. नक्की ट्राय करा. इथे मी बेडगी मिरची घेतली आहे लाल. इथे तुम्ही तिखट, तुम्हाला जर तिखट मसाला हवा असेल तर तुम्ही इथे तिखट मिरच्यासुद्धा लाल घालू शकता. ह्यासुद्धा भाजून घ्यायच्या चांगल्या. लसूण पाकळ्या घेतल्या तिथे मी. लसूण जर जशी मसाल्याची क्वांटिटी असेल तसं तुम्ही लसूण घालू शकता. हा लसूणसुद्धा मी भाजून घेणार आहे. गावरान लसूण असल्यामुळे याची साल काढली नाही आहे. आणि इथे भाजलेले चणे घालायचे, त्यांनी भाजीला थोडा थिकनेस पण येतो आणि टेस्ट पण वाढते. लसूण आणि चणे दोन्ही भाजून घ्यायचं. नंतर यात मी खडा मसाला घालणार आहे. खडा मसाला तुम्ही पॉकेटमधलासुद्धा घालू शकता किंवा सुट्टंसं आणूनसुद्धा घालू शकता. खूप छान टेस्टी येतं. मसाला भाजतानाच एवढा छान सुगंध सुटला आहे. हे सर्व मसाले भाजून झाल्यानंतर बारीक वाटून घ्यायचे. खूप मस्त असा चविष्ट मसाला तयार होणार आहे. ह्या मसाल्याचा भाजताना वास एवढा सुंदर आला आहे. सिक्रेट मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.